स्वच्छ आणि सुंदर अलिबाग शहराला सध्या नागरी समस्यांचा विळखा बसला आहे. अस्वच्छता, अपुरा पाणीपुरवठा, अतिक्रमण आणि बकालीकरण यामुळे नागरी समस्यांमध्ये भर पडली आहे. अलिबागचे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहून या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे. अलिबाग शहरातील विविध भागात कचऱ्यांचे ढीग बरेच दिवस पडून आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही हा कचरा उचलला जात नसल्याचं दिसून येत आहे. शहरालगत असलेल्या मंग्रोजवर कचरा टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. नगरपालिकेने रस्ते झाडण्याचं काम ठेकेदार पद्धतीने दिले आहे, मात्र हे काम योग्य प्रकारे होत नाही. अलिबाग नगरपालिकेकडून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती सुरू असलेली कामं अजूनही अपुरीच आहेत. आंबेडकर चौक आणि सतीश इंजिनिअरिंग रस्त्यावरील पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी नगर परिषदेने ठोस उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात पाण्यातून वाट काढत पादचाऱ्यांना वाटचाल करावी लागते. शहरातील रस्त्यावरती ठिकठिकाणी अतिक्रमणे होत आहेत. याशिवाय शहरातील एकमेव क्रीडांगणाचा वाहनतळ म्हणून वापर सुरू झाला आहे. या समस्यांकडे माजी नगरसेवक अमर वार्डे यांनी मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलेलं आहे. नगरपालिकेच्या प्रशासक म्हणून त्यांनी यात लक्ष टाकावे आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
नगर परिषदेने पहिली गोष्ट म्हणजे कचरा काढण्याचं काम आउटसोर्स केलं आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आहे पुण्यातला, त्याचं अलिबागेत कोण असतं कोण नसतं माहीतच नाही आणि त्याच्यामुळे अनेक दिवस कचरा काही ठिकाणचा काढलाच जात नाही. उचलला जाणं हा तर खूप पुढची गोष्ट आहे. मी स्वतः जिथे राहतो माझ्या घरासमोरचा कचरा पंधरा पंधरा दिवस उचलला जात नाही. शेवटी नगरपालिकेतल्या एखाद्या नगरसेवकाला आधीच्या सांगावं लागतं, अरे बाबा बघ. एकदा तर मी मुख्याधिकाऱ्यांना पण फोन करून सांगितलं होतं की कचरा उचलून आणून मी नगरपालिकेच्या दारात टाकेन, नाही तर मी त्या कचऱ्याला तिथेच आग लावेन. पण आग लावणं हे आता कायद्याच्या विरोधातलं आहे. म्हणजे मी माझ्या घरासमोरचा कचरा की जो लोकांनी आणून टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये माझा स्वतःच्या कंपाऊंडातला कचरा नाहीच, आणि तो जाळला तर माझ्या विरुद्ध नगरपालिका गुन्हा दाखल करेल. बरं, अलिबाग नगरपालिकेत सॅनिटरी इन्स्पेक्टर नाही, ती पोस्ट रिकामी आहे. अलिबाग नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कधीही रस्त्यावर कुठे काही बघतायत असं चित्र नाही.